राखी, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाहीये. तुला माझ्या लग्नाला यावंच लागेल. गुपचूप लग्नाला यायचं, कारण देऊ नकोस. संध्या राखीला फोनवर दटावत होती आणि म्हणत होती की काहीही करून माझ्या लग्नाला तुला यावंच लागेल, तेही 8 दिवस आधी. राखी म्हणते, अगं बाई, माझं ऐकून तरी घे. तुझं लग्न माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी मी माझी नोकरी तर नाही ना सोडू शकत, ती तर करावीच लागेल. मी एक खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन दिलंय आणि उद्या ते प्रोजेक्ट आम्हाला मिळणार, तर मात्र तुझ्या लग्नाला मला यायला नाही जमणार. संध्या चिडून म्हणते, असं का आहे? मग मी देवाला प्रार्थना करेल तुला ते प्रोजेक्ट मिळायला नको, म्हणजे तुला माझ्या लग्नाला येता येईल. असं म्हणून संध्या रागाने फोन कट करते. राखी हसू लागते आणि म्हणते, वेडाबाईच आहे, काही कळत नाही हिला. दुसऱ्या दिवशी सकाळी राखी ऑफिसमध्ये पोहोचते. पिऊन तिला म्हणतो, मॅडम तुम्हाला बॉसने बोलवलंय. राखी लगेच बॉसच्या कॅबिनमध्ये जाते. बॉस खूप चिडलेला असतो. राखीला समजतं की काहीतरी गडबड झालीये. राखी विचारते, काय झालं बॉस? बॉस चिडून म्हणतो, काय झालं काय विचारतेस, तुझ्या मूर्खपणामुळेच झालंय सगळं. राखी खूप घाबरते आणि विचारते, काय झालंय सर, काय मूर्खपणा केलाय मी? बॉस म्हणतो, तुला एक प्रेझेंटेशन सुद्धा देता येत नाही धड, नाही मिळालं आपल्याला ते कॉन्ट्रॅक्ट. इतकी मोठी डील होती, गेली आपल्या हातून. आणि मी जेव्हा त्या कंपनीमध्ये विचारपूस केली तेव्हा मला कळालं की तू चांगलं प्रेझेंटेशन दिलं नाही म्हणून हे कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळालं नाही, नाहीतर हे कॉन्ट्रॅक्ट आपलंच होतं. राखी म्हणते, नाही सर, असं काही नाहीये, मी तर पूर्ण प्रयत्न केला होता. बॉस चिडून म्हणतो, गप्प बस आणि तुला टर्मिनेट केलं जातंय, तुझी नोकरी गेली, आत्ताच्या आता इथून निघायचं. राखीला तर जबरदस्त धक्काच बसतो. राखी काही बोलणार इतक्यात बॉस म्हणतो, एक शब्दही बोलायचा नाही, नाहीतर तुझ्या एक्सपिरियन्स लेटरवर असा शेरा देईल की तुला जगात कुठेच नोकरी नाही भेटणार, निघ इथून. राखीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती तिथून निघून जाते. राखी घरी पोहोचते आणि रडू लागते. हा जॉब तिच्यासाठी खूप महत्त्वाचा होता आणि आज तो तिच्या हातून गेला होता. राखीला अचानक आठवतं की कालच ती संध्याशी बोलत होती आणि संध्या म्हणाली होती की तुला हे कॉन्ट्रॅक्ट नाही मिळलं पाहिजे, मग तू माझ्या लग्नाला येशील. हे आठवल्यावर राखीला खूप राग येतो आणि ती म्हणते, संध्या तूच मला शाप दिलास, त्यामुळे सगळं घडलं, माझी नोकरी गेली, आता मी याचा बदला घेणार, मी येते तुझ्या लग्नाला.
दुसऱ्या दिवशी सकाळी राखी संध्याच्या घरी पोहोचते. संध्याच्या घरी लग्नाची जोरदार तयारी सुरू असते. लग्नाला अजून 8 दिवस बाकी असतात, परंतु मुलीचं लग्न म्हटलं की धामधूम आलीच. राखीला पाहून संध्याला खूप आनंद होतो आणि ती संध्याला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, आलीस का शेवटी? मला माहीत होतं तू येशील. शेवटी माझी बेस्ट फ्रेंड्स आहेत ना. तेवढ्या संध्याचा होणारा नवरा राघव तिथून जात असतो. संध्या राघवला हाक मारते आणि म्हणते, राघव इकडे ये ना. राघव संध्याजवळ येतो. राघव दिसायला खूप हँडसम असतो. त्याला पाहून राखी त्याच्याकडे एकटक पाहतच राहते. संध्या राघवला म्हणते, ही आहे माझी बेस्ट फ्रेंड राखी. मी तुला सांगत होते ना, आम्ही बालवाडीपासूनच एकाच वर्गात होतो. आता नोकरीच्या निमित्ताने ती दुसऱ्या शहरात गेलीये, पण आम्ही मैत्रिणी कमी आणि सख्या बहिणी जास्त आहोत. राघव राखीला हॅलो म्हणण्यासाठी हात पुढे करतो, परंतु राखी राघवकडे एकटक पाहतच राहते. संध्या राखीला भानावर आणते आणि म्हणते, काय पाहतेस? चान्स गेलाय का तुझा? हे तुझे होणारे जीजू आहेत. राखी भानावर येते आणि म्हणते, हे तुझे होणारे मिस्टर आहेत का? कसं जमलं तुमचं? संध्या हसते आणि म्हणते, लव्ह मॅरेज आहे आमचं. आम्ही दोघं एकाच ऑफिसमध्ये कामाला आहोत ना, तेथेच ओळख झाली आणि मग आम्ही लग्न करायचं ठरवलंय. आणि आता तू विचारशील की तो येथे कसा? तर राघव आमच्या कंपनीत नवीन जॉईन झाला होता. त्याला राहायला कुठे जागा नव्हती, म्हणून त्याला मी पेईंग गेस्ट म्हणून आपल्याच घरात ठेवून घेतलं आणि मग आमचं आणखीनच जमलं. तेवढ्यात राघवला फोन येतो आणि तो तिथून निघून जातो. राखी राघवकडे पाहतच राहते. संध्या म्हणते, राखी तू रूममध्ये आराम कर, मी येते. आणि तीही निघून जाते. राघवला पाहताच राखी त्याच्यावर पूर्ण फिदा झालेली असते. राखी विचार करते, या मूर्ख मुलीला इतका हँडसम मुलगा कसा काय भेटला? कसा हा तिच्या प्रेमात पडला? हा तर माझ्यासाठी एकदम योग्य आहे. संध्या, तू माझी नोकरी हिरावून घेतलीस ना, तुझ्यामुळे माझी नोकरी गेली. आता मी तुझा होणारा नवरा हिरावून घेणार, माझ्यामुळे लग्न मोडणार, तेव्हाच माझा बदला पूर्ण होईल. असा विचार करून राखी खोलीमध्ये आराम करायला जाते. संध्याकाळी सगळे नातेवाईक पाहुणे मंडळी मस्तपैकी संध्याच्या घरासमोर असलेल्या लॉनमध्ये बसतात. तेथे शेकोटी पेटवतात आणि मग सुरू होते अंताक्षरी. एकानंतर एक सगळे गाणी म्हणत असतात, धूम धमाल करत असतात. लव बर्ड संध्या आणि राघव हे दोघेही खूप धमाल करतात. परंतु आता या दोघांमध्ये तिसऱ्याची एंट्री झालेली असते आणि ती म्हणजे राखीची. राखीचं संपूर्ण लक्ष राघवकडेच असतं.
पुढील काही दिवसांमध्ये राखी राघवशी मैत्री करण्याचा प्रयत्न करते. राघवला सुद्धा ही आपल्या होणाऱ्या बायकोची मैत्रीण आहे, त्यामुळे तिच्याशी मैत्री करण्यात काही हरकत नसते. हे दोघे चांगले मित्र होतात. परंतु हळूहळू संध्या लग्नाच्या तयारीमध्ये बिझी होते. तिला मेहंदी, हळद, संगीत या सगळ्या फंक्शनची तयारी करायची असते. तर राघव कुटुंब वेळेवर लग्नाला येणार असल्यामुळे राखी पूर्णपणे राघवच्या मागे मागे करते. राघवचे कपडे सिलेक्ट करणे, त्याची शॉपिंग करणे यात ती राघवबरोबर राहण्याचा प्रयत्न करते. राघव आणि राखीची चांगली घट्टी जमते आणि पुढील काही दिवसांमध्ये राघव आणि राखी हे दोघे चांगले मित्र बनतात. राघवसाठी तर राखी फक्त एक मैत्रीण असते, परंतु राखीच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी शिजत असतं. एवढ्या लवकर तर राघव आपल्या प्रेमात पडणार नाही, तो संध्याबरोबर लग्नाला नकार नाही देणार. त्यामुळे आता राघवला ब्लॅकमेल करून संध्याशी लग्न मोडायला भाग पाडायचं असा प्लॅन राखी बनवते. एक दिवस राखी आणि संध्या हे दोघे लग्नाची शॉपिंग करून घरी परत येतात. राखी राघवला म्हणते, खूप थकलोय आपण, मी तुझ्यासाठी कोल्ड्रिंक घेऊन येते. ती कोल्ड्रिंक घेऊन येते आणि हे दोघे कोल्ड्रिंक पिऊ लागतात. तेव्हा राखी जाणून बुजून राघवच्या शर्टवर कोल्ड्रिंक सांडते. राघव वॉशरूममध्ये ड्रेस चेंज करण्यासाठी जातो, परंतु तो शर्ट चेंज करत असतानाच राखी तेथे येते. राघव तिला बाहेर जायला सांगतो, परंतु राखी त्याच्या खूपच जवळ जाते आणि म्हणते, राघव मला काहीतरी तुला सांगायचंय, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकून राघवला मोठा धक्काच बसतो आणि राघव म्हणतो, राखी तू माझी चेष्टा करतेस का? हा फ्रँक आहे, हे सगळं तुला संध्याने सरायला सांगितलंय ना? तर राखी म्हणते, नाही राघव, मी चेष्टा करत नाहीये, मी खरंच तुझ्यावर प्रेम करते आणि तू संध्याशी होणारं लग्न मोड, आपण दोघे एकमेकांशी लग्न करू. संध्याची तुझ्याशी लग्न करायची लायकीच नाहीये, आपली जोडी परफेक्ट आहे. हे ऐकून राघव खूप चिडतो आणि म्हणतो, राखी मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाहीये, मला ही अपेक्षा नव्हती, मी फक्त एका मैत्रीच्या नात्याने तुझ्याकडे पाहायचो, तू मला एवढी मदत करत होती, पण तुझ्या मनात असं काही असेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं, दूर हो माझ्यापासून. असं म्हणून राखीला दूर लोटतो. राखी रडू लागते आणि म्हणते, राघव मला माफ कर, तू आहेस इतका छान की मी तुझ्या प्रेमात पडले, परंतु तुझ्या प्रेमाने मला आंधळं बनवलं होतं. आता मात्र मला माझी चूक समजली आहे, मला माफ कर, मी असं करणार नाही, परत असं बोलणार नाही.
राघवला वाटतं की राखीला तिची चूक समजली आहे, त्यामुळे तो राखीला म्हणतो, जाऊ दे, झालं गेलं विसरून जा. राखी त्याला म्हणते, राघव फक्त एक रिक्वेस्ट आहे, मला तुला एकदा मिठी मारायची, तेवढी मिठी मला माझ्या आयुष्यासाठी पुरेशी असेल, मी पुन्हा परत कधी काही नाही मागणार. राघव विचार करतो, ठीक आहे, आणि तो राखीजवळ घेतो. हे दोघे एकमेकांना मिठी मारतात. त्यानंतर राखी तिथून निघून जाते. राघव विचार करतो, हे सगळं काय अचानक झालं. त्यानंतर दुपारच्या वेळेस राघव खोली बाहेर जातो तेव्हा राखी गुपचूप त्याच्या खोलीत येते आणि वॉशरूममध्ये तिने ठेवलेला कॅमेरा घेते. हा सगळा राखीचा प्लॅन असतो. सगळ्यांसमोर तिला हे दाखवून द्यायचं असतं की राघव आणि ती दोघे एकत्र वॉशरूममध्ये होते, एकमेकांना मिठी मारत होते. राखी ही मिठी मारण्या अगोदर काय घडलं ते सगळं डिलीट करून टाकते आणि फक्त राघवने तिला कशी मिठी मारली हाच एक व्हिडिओ तयार करते. आणि संध्याकाळी जेव्हा सगळेजण मेहंदीच्या फंक्शनसाठी एकत्र जमतात तेव्हा राखी सर्वांसमोर रडत येते. सगळे विचारतात काय झालं, तर राखी म्हणते, मला तुम्हाला सर्वांना एक व्हिडिओ दाखवायचा आहे, आणि ती राघवने तिला कशी मिठी मारली हा व्हिडिओ दाखवते. हा व्हिडिओ पाहून सर्वांना जबरदस्त धक्काच बसतो. राघवचा तर विश्वासच बसत नाही. संध्या रडू लागते. ती राघवला म्हणते, राघव हे काय आहे, तू माझा बेस्ट फ्रेंड बरोबर हे सगळं करतोयस, लाज नाही का वाटत तुला? राघवला काय बोलावं हे समजत नाही. राघव खूप चिडतो, परंतु राखी मात्र नाटक करू लागते आणि म्हणते, राघव आता आपलं सत्य सगळ्यांना समजलंय, आता खोटं बोलून काय फायदा नाही. आपण सर्वांना सांगूया की आपलं एकमेकांवर प्रेम आहे आणि आपण लग्न करणार आहोत. हे ऐकून संध्या आणखीनच चिडू लागते. तर राघव चिडून म्हणतो, डोकं फिरलं की काय तुझं, काय बोलतेस तुला कळतंय का? मी तुला मिठी मारली होती कारण तू मला म्हणाली होतीस. राखी म्हणते, हो मान्य आहे, मी तुला म्हणाले मला मिठी मार, मग मी तुला आणखीन जे जे म्हणले ते तू करतोस का? आणखीन तर तू काय काय केलं असेल माझ्या म्हणण्यावरून. संध्याला तर खूप राग येतो आणि ती म्हणते, बस झालं, तुम्हाला दोघांना काय करायचं ते करा, परंतु माझ्या घरात नाही. राघव तू मला फसवलंय, माझा विश्वासघात केलाय, आता हे लग्न नाही होऊ शकत. असं म्हणून संध्या रागाने तिच्या खोलीत निघून जाते. राघव तिला अडवण्याचा प्रयत्न करतो पण ती काही ऐकत नाही. त्यामुळे राखीला खूप आनंद होतो. राखी तिच्या खोलीमध्ये निघून जाते. थोड्या वेळानंतर राखीच्या खोलीमध्ये येतो आणि विचारतो, राखी हे काय होतं, तू असं का केलंस, माझं लग्न का मोडलं? तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना संध्या, आपण चांगले मित्र आहोत. राखी हसू लागते आणि म्हणते, पहिली गोष्ट ती संध्या आता माझी बेस्ट फ्रेंड राहिली नाहीये. तिच्यामुळे माझी नोकरी गेली आणि माझ्यासाठी ती नोकरी खूप महत्वाची होती. म्हणून मी तेव्हाच ठरवलं होतं की बदला घ्यायचा, तिचं लग्न मोडायचं. आणि दुसरं म्हणजे मला तू आता आवडतोय, त्यामुळे आपण दोघे मस्त एकत्र राहू, लग्न करू, सुखाने जगू. राघव चिडून म्हणतो, तुझ्यासारख्या नालायक मुलीबरोबर मला नाही जगायचंय. तसा विचारही मी स्वप्नात नाही करू शकत. राखी चिडून म्हणते, मग काय करशील? ती संध्या आता तुझ्याशी लग्न करणार आहे का? तिचा पूर्ण विश्वास बसला की आपल्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, अफेअर आहे. तेवढ्या संध्या वॉशरूममधून बाहेर येते. तिला तिथे पाहून राखीला मोठा धक्का बसतो आणि ती विचारते, तू येथे कशी? तेव्हा संध्या म्हणते, काही नाही, तू वॉशरूममध्ये कॅमेरा लपवून ठेवू शकते तर वॉशरूममध्ये मीही लपवून राहू शकते ना. या दोघांना सगळं माहीत आहे हे पाहून राखीला धक्काच बसतो. संध्या म्हणते, जेव्हापासून तू माझ्या लग्नाला आली आहेस ना तेव्हापासून तुझं वागणं मला खटकतंय. तू राघवकडे ज्या नजरेने पाहत होती तेव्हाच मला कळून चुकलं होतं की तू काहीतरी चुकीचं करणार आहेस आणि त्यात मागील काही दिवसांत माझा संशय आणखीनच वाढला. आज जेव्हा तू तो व्हिडिओ दाखवला तेव्हा मला कळून चुकलं होतं हा व्हिडिओ अर्धवटच आहे. त्यामुळे मी लगेच तेथून निघाले आणि तुझ्या खोलीमध्ये आले. तुझ्या खोलीमध्ये मला ओरिजिनल फाईल भेटली ज्यामध्ये सगळं सत्य होतं, असं म्हणून संध्या ओरिजिनल व्हिडिओ प्ले करते. राखी खूप चिडते आणि म्हणते, संध्या आज पुन्हा एकदा तू जिंकलीस, परंतु तुझ्यामुळे माझी नोकरी गेली आहे हे विसरू नको. संध्या म्हणते, मी त्याबद्दल सुद्धा सगळी माहिती काढली आहे. माझ्यामुळे तुझी नोकरी नाही गेली तर तू तुझं काम नीट केलं नाही त्यामुळे तुझी नोकरी गेली. तुझ्या अपयशासाठी मला दोष देऊ नकोस. तुझ्यासारखी मुलगी माझी मैत्रीण आहे याची मला लाज वाटते. आत्ता जा इथून. राखी खूप चिडलेली असते, पण आता आपली येथे डाळ शिजणार नाही हे तिला माहीत असतं, त्यामुळे ती तिथून निघून जाते. त्यानंतर संध्या आणि राघवचं आनंदात लग्न पार पडतं. सगळे खूप खुश असतात. तर राखी मात्र मला संध्याचा बदला घ्यायचा आहे याचाच विचार करत असते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आवडली का आजची गोष्ट? कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.